आणि बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भातील. धनंजय मुंडे अर्थसंकल्पाआधी राजीनामा देणार आहेत. धनंजय मुंडेंचा उद्या राजीनामा घेतला जाणार आहे. करुणा मुंडे यांनी फेसबुक पोस्ट केलेली आहे आणि करुणा शर्मा यांची फेसबुक पोस्ट चर्चेमध्ये आहे. शर्मा यांच्या फेसबुक पोस्टमुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. करुणा मुंडे यांनी ही फेसबुक पोस्ट केलेली आहे. धनंजय मुंडे यांचा उद्या राजीनामा घेतला जाणार आहे. धनंजय मुंडे उद्या अर्थसंकल्पाआधी राजीनामा देतील. करुणा मुंडेंचा हा मोठा दावा समोर आलेला आहे. दोन दिवसाआधीच मुंडेंनी राजीनामा लिहून घेतलेला होता असंही करुणा मुंडे यांचं म्हणणं आहे. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी हा महत्त्वाचा खुलासा समोर आल्यानंतर आता पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड याचं नाव समोर आल्यानंतर या घडामोडी घडू लागलेल्या आहेत, ज्यामध्ये धनंजय मुंडे अर्थसंकल्पाआधी राजीनामा देतील असा दावा करुणा मुंडे यांनी केलेला आहे. करुणा मुंडे यांची फेसबुक पोस्ट सध्या चर्चेमध्ये आहे. त्यांनी ही फेसबुक पोस्ट केलेली आहे ज्यामध्ये म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे उद्या त्यांचा राजीनामा घेतला जाईल. त्यांचं असं देखील म्हणणं आहे की दोन दिवसाआधीच धनंजय मुंडे यांचा राजीनामा लिहून घेतलेला आहे, ते उद्या अर्थसंकल्पाआधी हा राजीनामा देतील. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आहे. ह्या आरोपपत्रामध्ये समोर आल्यानंतर या घडामोडींना आता सुरुवात झालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, दिवसभरातील सर्वात मोठी ही घडामोड म्हणावी लागेल. करुणा धनंजय मुंडे यांनी ही फेसबुक पोस्ट केलेली आहे आणि ती सध्या चर्चेत आहे. धनंजय मुंडे उद्या अर्थसंकल्पाआधी राजीनामा देतील. चेतन,
दिवसांपासून आपण पाहिलं तर धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी जी आहे ती अनेक लोकांनी केली होती. संतोष देशमुख
अनेक लोकांनी केली होती. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर खरं तर वाल्मिक कराड याचं नाव आणि त्याच्या काही साथीदारांचं नाव जे आहे ते चर्चेत आलं होतं आणि वाल्मिक कराड याच्यावर गुन्हा का दाखल होत नाहीये आणि वाल्मिक कराड याला अटक का होत नाहीये अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते त्या टायमाला विचारले गेले होते आणि कुठेतरी वाल्मिक कराड याच्यावरून धनंजय मुंडे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न देखील विरोधकांकडून होताना आपल्याला पाहायला मिळालेला होता. मात्र आता जर आपण पाहिलं तर चित्र जे आहे ते संपूर्ण वेगळं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या दहा दिवसांमध्ये आपण जर पाहिलं तर घडामोडी या संदर्भातल्या ज्या आहेत त्या घडामोडींनी वेग घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर संतोष देशमुख यांचं कुटुंब असेल, त्यांचे बंधू असतील धनंजय देशमुख यांच्याकडून खरं तर सातत्याने एक मागणी केली जात होती की हे संपूर्ण प्रकरण जे आहे या प्र प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी सातत्याने त्यांच्याकडून करत केली गेली होती आणि ह्या मागणीला देखील आता कुठेतरी यश मिळाल्याचं आपण पाहिलेलं आहे.
एक मस्साजोगमध्ये आंदोलन होतं. या आंदोलनामध्ये स्वतः धनंजय देशमुख या उपोषणाला बसतात आणि त्यानंतर सर्व घडामोडी ज्या आहेत त्या घडताना आपल्याला पाहायला मिळतात. उपोषण जे आहे हे सुरूच असताना त्या दोन दिवसांमध्येच उज्ज्वल निकम यांची नियुक्ती होते आणि त्यानंतर या प्रकरणामध्ये अठराशे पानांचं दोषारोप पत्र जे आहे ते देखील दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतं.
अगदी चेतन, काही वेळासाठी थांबवतो.
आणि कुठेतरी
या क्षणाला संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. देशमुखजी, आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. या क्षणाला ही महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणावी लागेल, तुम्हाला दिलासा देणारी बातमी, कारण गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा उल्लेख केलेला आहे, मागणी केलेली आहे, तुमच्या लढ्याला यश आलेलं आहे असं म्हणावं लागेल का आता सध्या तरी?
नाही, आम्ही न्यायाच्या भूमिकेत होतो. आम्ही न्यायाची मागणी रोज करत होतो, आता देखील करतोय.
हम्म
जोपर्यंत आरोपी फासावर जात नाहीत तोपर्यंत आमची ही भूमिका असेल. न्यायावर भूमिका न्यायावर आम्ही ठाम आहोत, आम्हाला न्याय पाहिजे. बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते मुख्यमंत्री साहेब, दोन उपमुख्यमंत्री साहेब, त्याच्यामध्ये Eknath Shinde साहेब, Ajit Pawar साहेब यांनी या गोष्टीची जिम्मेदारी घेतली पाहिजे. आम्हाला न्याय दिला पाहिजे. आम्ही या भूमिकेत कायम असणार आहोत.
अगदी ते न्यायाच्या भूमिकेमध्येच आहेत, पण हा न्यायाचा पहिला टप्पा आहे. जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला तर, कारण गेल्या अनेक दिवसांपासून हाच म्हणणं होतं की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत जो काही राजकीय हस्तक्षेप आहे किंवा मग निपक्ष तपास होणार होता तो होणार नाही, कारण धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरती आहेत, त्यामुळे कुठेतरी एक राजकीय वरदहस्त या सगळ्या प्रकरणावरती असेल असं तुमचं देखील म्हणणं होतं. पण जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला तर मग या सगळ्या प्रकरणाला पुन्हा एकदा नव्यानं गती येईल का असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, याचा जास्त अभ्यास मुख्यमंत्री साहेबाला असणार आहे, कारण मुख्यमंत्री साहेब हे न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत. त्यांनी एस I T स्थापन केली, सी I D पाठवली, त्याच्यानंतर त्यांनी देशमुख कुटुंबियाला शब्द दिला की तुम्हाला ह्यातला शेवटचा आरोपी जोपर्यंत फासावर लटकत नाही तोपर्यंत मी कुठेही थांबणार नाही. काल देखील त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे याच्यावर. म्हणून त्या सगळ्या गोष्टीची जिम्मेदारी मुख्यमंत्री साहेबांनी घेतली पाहिजे. आम्ही न्यायाच्या भूमिकेत असणार आहोत.
अगदी धनंजयजी, आपण काल जी महत्त्वाची घडामोड पाहिली ज्याच्यामध्ये पोलिसांनी जो दोषारोप पत्र सादर केला त्याच्यामध्ये मुख्य सूत्रधार मास्टर माइंड म्हणून वाल्मिक कराड याचं नाव एक नंबरवरती होतं, प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड म्हणून समोर आलेला होता. तुम्ही देखील अनेक वेळा अनेक वेळा उल्लेख केलेला आहे. मात्र या सगळ्यामध्ये ज्यावेळी वाल्मिक कराड याचं नाव मुख्य सूत्रधार आल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी असं चुकीचं काम करायला नव्हतं पाहिजे. त्यांना एवढा त्यांच्या ज्या कोणी राजकीय आहेत त्यांचे जवळीक असणारे मंत्री साहेब, त्यांनी एवढा विश्वास टाकलाय तर त्यांनी चांगल्या कामातून ही कीर्ती करायला पाहिजे होती, परंतु हे इतके चुकीचे कामं करून त्यांनी सगळे जो पर्दाफाश झालाय सगळ्या महाराष्ट्राला कळलंय की यांनी काय केलंय.
हम्म
जसं की आमचं गाव सरपंचाच्या पाठीमागं जसं ठामपणे उभारलं की योग्य कामं करायचे, चांगले कामं करायचे, गावाला समृद्ध बनवण्याचा प्रयत्न केला, गावाला आदर्श बनवण्याचा प्रयत्न केला सगळ्या गावकऱ्यांनी अण्णांच्या मागं, अण्णा असताना सोबत, तसं त्यांनी देखील चांगलं काम करायला पाहिजे होतं. आज ह्या अशा घटना घडवून द्यायला नव्हत्या पाहिजे आणि असे कटकारस्थान करायला नव्हते पाहिजे. एका गरीबाचं लेकरू मारायला नव्हतं पाहिजे. माझ्या भावाला त्यांनी अशा प्रकारे संपवायला नव्हतं पाहिजे. एका लोकप्रतिनिधीचा त्यांनी विचार करायला पाहिजे होता की त्याच्यावर सगळ्या गावाची, कुटुंबाची जिम्मेदारी होती. अशा चुकीच्या घटना त्यांनी कधीही डोक्यात आणायला नव्हत्या पाहिजे. पण हे अत्यंत महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की एवढा ह्यांनी विश्वास टाकलेला असताना ह्यांनी असे चुकीचे कामं केले.
अगदी धनंजय देशमुखजी, आपण वेळोवेळी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही बारकावे होते ते मीडिया माध्यमांच्या समोर तुम्ही मांडलेले आहेत. ज्या ज्यावेळी ही पूर्ण टीम किंवा मग ह्या जे आठ आरोपी आहेत त्यांची सगळी पाळंमुळं ही बीड जिल्ह्यामध्ये आहेत. तुम्ही आरोपपत्रामध्ये ज्या ज्या गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला होता त्यानंतर तुमचं काय म्हणणं आहे की तुम्ही जे मुद्दे मांडलेले आहेत ते आरोपपत्रामध्ये आहेत आणि त्यानंतर आरोपपत्र सादर आल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी आरोपपत्रामध्ये ज्या आहेत त्या योग्य आहेत का असं तुम्हाला वाटतंय?
ते अजून पन्नास टक्केच मी सगळं त्याच्यावर अभ्यास केलाय. अजून माझं त्याच्यावर मला ते सगळं म्हणजे त्याच्यावर अभ्यास करायचा आहे, सगळं बघायचंय मला ते.
हम्म
त्यानंतर मग हे कळेल मला की जे आपण दिलं होतं सगळं, आपण जे वेळोवेळी सांगत होतो, आपण जे पुरावे देत होतो, त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी त्याच्यात आल्यात का हे आपल्याला या ह्याच्यानंतर कळेल, हे सगळं मी बघितल्यानंतर.
अगदी देशमुखजी, मला एक सांगा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्यानंतर ह्या प्रकरणाचा तपास आणि आधीचा तपास याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतंय?
अजून म्हणजे ह्याच्यामध्ये हे सगळं चार्जशीट त्याचा अभ्यास होईल. आम्ही वकील साहेबांची येत्या दोन तीन दिवसामध्ये भेट घेणार आहोत आणि सगळ्या गोष्टीचा आढावा मग याच्यातून येईल की आपल्याला की याच्यातून काय सुधारणा करता येईल आणि आपल्याला कशा प्रकारे निपक्षपातीपणे याच्यातून पुढे जाता येईल आणि न्याय मिळवता येईल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हे आपल्यासोबत जोडले गेलेले होते. त्यांनी ह्या सगळ्या मुद्द्यावरती आपली भूमिका आणि आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, अर्थसंकल्पाआधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार आहे. आज सह्याद्रीवरती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये काही संकेत मिळतील का धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भातील? चेतन.
तेजस, पाहायचं झालं तर गेल्या दोन तीन दिवसांपासून खरं तर राजकीय वर्तुळात धनंजय मुंडे हे राजीनामा देतील अशी चर्चा जी आहे ती सुरू होती. मात्र या संपूर्ण चर्चांवर कोणतंही अधिकृत माहिती जी आहे ती राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं देखील नव्हती समोर येत आणि धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाकडून देखील समोर येत होती. त्यामुळे या चर्चा ज्या आहेत या चर्चाच होत्या. मात्र आज जी या पद्धतीनं करुणा मुंडे यांनी ही पोस्ट केलेली आहे त्यामुळे कुठेतरी आता पुन्हा धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो चर्चेचा विषय ठरलेला आहे. नक्कीच आज सह्याद्री अतिथीगृहावर एक बैठक पार पडणार आहे ज्यामध्ये मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील. मात्र आता जी आपल्याला माहिती मिळते ही बैठक जी आहे ही बैठक उद्या ज्या पद्धतीनं राज्याचं अर्थसंकल्प अधिवेशन जे आहे ते होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी ही बैठक असल्याचं म्हटलं जातं आहे. मात्र आता या बैठकीला या बैठकीकडे सर्व लक्ष लागलेलं आहे. या बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला जातो का, त्यांना राजीनामा देण्यासाठी पक्षाच्या वतीनं सांगितलं जातं का, किंवा मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्यात देखील या संदर्भात काही चर्चा होते का, हे पाहणं महत्त्वाचं राहील.
अगदी
तेजस.
अगदी त्यामुळे या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष राहणार आहे. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.